85 पलूस कडेगाव मतदारसंघ, जिल्हा सांगली येथून डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम. तर या मतदारसंघातील आमदारांची जी माहिती आहे ती आपणासमोर सादर करत आहोत. डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम. डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांचा जन्म 13 जानेवारी 1981ला झाला. त्यांचं जन्मठिकाण पुणे असून त्यांचं शिक्षण BE computer engineering, MBA finance and marketing तसेच PhD ही त्यांनी केलेली आहे. त्यांना मराठी आणि हिंदी, इंग्रजी भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती स्वप्नाली या असून त्यांना एकूण दोन मुलगे आहेत. त्यांचा व्यवसाय शैक्षणिक व सामाजिक कार्य असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते सदस्य आहेत किंवा नेते आहेत भारतीय. तर पलूस कडेगाव मतदारसंघातून ते 2019ला निवडून आले. आता त्यांची इतर कार्य जर बघितलं तर 2005पासून भारती विद्यापीठ पुणेचे ते कार्यवाही आहेत आणि साताऱ्याच्या रयत शिक्षण संस्थेचे ते 2018पासून सदस्य आहेत. तसेच भारती विद्यापीठ विश्व महाविद्यालय पुणे याचे 2008पासून कुलगुरू असून या विद्यापीठामार्फत 65 महाविद्यालय, 80 प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय, वैद्यकीय दंत महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय, व्यवस्थापन महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, विधी महाविद्यालय तसेच व्यावसायिक महाविद्यालय नवी दिल्ली, नवी मुंबई, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर येथे चालवले जातात. भारती विद्यापीठात 7,000हून अधिक कर्मचारी वर्ग कार्यरत आहे. महिलांसाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था कडेगाव येथे सुरू केली असून वांगीच्या सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक आहेत. तसेच कडेगावच्या सागरेश्वर सहकारी सूतगिरणीचे ते संचालक आहेत. तसेच वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन उपाध्यक्ष त्याचे आहेत. त्यानंतर पुणे जिल्हा फुटबॉल असोसिएशन ते अध्यक्ष आहेत. 2011, 2014, 2014 आणि 2014 ते 2018 भारतीय सहकारी बँक, मल्टीस्टेट शेड्यूल्ड बँकचे ते अध्यक्ष आहेत आणि या बँकेच्या 27 शाखा आहेत. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचे ते सदस्य आहेत. इंडियन ग्रेप तंत्रविज्ञान अभ्यासगट भारत सरकारचे ते व्यवस्थापकीय संचालक, अभिजित कदम मेमोरियल फाउंडेशनचे अध्यक्ष, पतंगराव कदम फाउंडेशनचे अध्यक्ष, पिंपरी चिंचवड पुणे जे पतंगराव कदम फाउंडेशन हे पिंपरी चिंचवड पुणेचे आहे त्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सहकार भांडार पुणे संचालक, त्यानंतर खानापूर तालुका महिला औद्योगिक सहकारी संस्था चे ते सदस्य आहेत आणि कडेगावचे तर संचालक, सोनहिरा दूध उत्पादक सहकारी संस्थेचे आणि शेती उद्योग सहकारी फेडरेशनचे ते सदस्य आहेत. त्यानंतर भारतीय विद्यापीठ मेडिकल फाउंडेशन पुणेचे संचालक, भारतीय क्रीडा प्रतिष्ठान पुणे सदस्य, भारतीय कला अकादमी पुणे सदस्य, Sonhira foundation for rural development Kadegaon संचालक, पतंगराव प्रतिष्ठान पुणे संचालक, यशवंतराव मोहिते प्रतिष्ठान कराड अध्यक्ष, अध्यक्ष पतंगराव कदम स्पोर्ट्स क्लब सांगली आणि 2011 ते 2018 अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते ते, म्हणजे 2011 ते 2018पर्यंत. आणि 2019पासून ते कार्याध्यक्ष आहेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे. आणि मे 2018 ते ऑक्टोबर 2019 पोटनिवडणुकीत ते बिनविरोध निवडून गेले आणि महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य झाले. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली आणि जानेवारी 2020पासून सहकार, कृषी, सामाजिक न्याय, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अल्पसंख्याक विकास, औकाफ व मराठी भाषा खात्याचे ते मंत्री होते. त्यांना वाचन, फुटबॉल आणि क्रिकेटची आवड आहे. त्यांनी America, England, Spain, France, Mauritius, Australia, New Zealand, Malaysia, चीन, सिंगापूर, दुबई इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. ते सिंहगड बृहन महाराष्ट्र कॉलेजसमोर शिवाजीनगर पुणे येथे त्यांचं निवासस्थान असून कार्यालय त्यांचं भारतीय विद्यापीठ, सदाशिव पेठ, लालबहादूर शास्त्री मार्ग, पुणे येथे आहे. आता त्यांच्या एक महत्त्वाची एका निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये एकूण मतदान झालं एकूण वैध मतदान झालं 2,06,517 पैकी डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम यांना 1,71,497 इतकं मतं मिळाली. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध श्री संजय विभूते यांना 8,976 मतं मिळाली आणि ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांना 2,132 मतं मिळाली आणि श्री राहुल पाटील यांना 941 मतं मिळाली. ते बहुजन समाज पार्टीचे होते. पण या मतदारसंघामध्ये 2 नंबरची जी मतं आहेत ती नोटाला मिळाली, म्हणजे नोटाला 20,631 इतकी मतं मिळाली होती. आणि आता या निवडणुकीचं वाजलेलं बिगुल जे आहे तर या बिगुलमध्ये परत या विश्वजित डॉक्टर पतंगराव कदम, विश्वजित पतंगराव कदम यांचा निकाल कशा पद्धतीने लागतो, तिकीट कसं मिळतं किंवा कशा कशा पद्धतीने हे कडूस आपल्या पलूस मतदारसंघातून निवडून येतात हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि ही निवडणूक आता जवळपास तोंडावर आलेली आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या प्रचारामध्ये काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादीचे 2, त्यानंतर शिवसेनेचे 2, बहुजन विकास आघाडी, वंचित बहुजन अशा अनेक पक्षाचे उमेदवार यामध्ये या निवडणुकीत भाग घेत आहेत 2024च्या. तर आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही महत्त्वाची माहिती आपणा पुढं सादर करत असतो. तरी आपण या चॅनलला जास्तीत जास्त सहकार्य करून आणि जास्तीत जास्त या चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून आणि कॉमेंट करून तसंच लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करावं. म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणासमोर अधिकाधिक चांगल्या पद्धतीची माहिती सादर करीत.